सह्याद्री अतिथीगृहावर बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात ही महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि यातून एक महत्त्वाचा निर्णय अपेक्षित आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक सह्याद्री अतिथीगृहावर सुरू झालेली आहे. या बैठकीसाठी मंत्री छगन भुजबळ, अतुल सावे, धनंजय मुंडे सह्याद्रीवर पोहोचले. लक्ष्मण हाकेंच्या सर्व मागण्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. कुणबींच्या नोंदीचा प्रश्नही या बैठकीत सुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक सह्याद्री अतिथीगृहावर सुरू झालेली आहे. छगन भुजबळ, अतुल सावे, धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचले. लक्ष्मण हाके यांच्या सर्व मागण्यांवर चर्चा होणार असल्याची शक्यता आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय अपेक्षित आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. गेल्या 8 दिवसांपासून ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचं जालन्यातील वडीगोद्री येथे आंदोलन सुरू आहे. मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात त्यांनी काही भूमिका घेतलेल्या आहेत. त्यातल्या महत्त्वाच्या भूमिका म्हणजे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या आणि दुसरी मागणी म्हणजे सगळ्या सोयऱ्यांसंदर्भातला अध्यादेश. तर या सर्व मागण्यांवर, हाके यांच्या सर्व मागण्यांवर आज अतिथीगृहामध्ये, सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक होतीये त्या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे आणि याच संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा अपेक्षित आहे. या बैठकीसाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत. त्यांच्यासोबतच छगन भुजबळही उपस्थित आहेत, अतुल सावे आहेत, धनंजय मुंडे आहेत. हे सर्व सह्याद्रीवर पोहोचले. सह्याद्री अतिथीगृहावर बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. ओबीसींच्या मागण्यांसाठी गेल्या 8 दिवसांपासून वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके हे आंदोलनाला बसलेले आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक सुरू आहे त्या संदर्भात काय महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आहे?
नक्कीच तेजल, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. आपण बघतो ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके जालन्यामध्ये 8 दिवसापासून उपोषणावरती बसलेले आहेत. तसेच त्यांच्यावर त्यांचे सहकारी देखील उपोषणावरती आहेत आणि त्यांची मागणी आहे की ओबीसी समाजातून जे मराठा समाजाचं जो आरक्षण दिलं जाणार तो देऊ नका आणि यासाठी ओबीसी समाजाचं शिष्टमंडळ जालन्यामधून मुंबईला पोहोचलेलं आहे आणि आपण बघतो थोड्याच वेळापूर्वी ते आता सह्याद्री अतिथीगृहावरती देखील दाखल झालेले आहेत शिष्टमंडळ. आणि या शिष्टमंडळामध्ये आपण बघतो रवींद्र खरात, सुभाष चाटे तसेच अशोक परंत, डॉक्टर अभय जाधव, विजय खटके हे उपस्थित आहेत. तसेच आपण बघितलं तर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहेत. आणि या ठिकाणी आपण बघतो मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर आपण बघतो तर छगन भुजबळ, धनंजय मुंडे तसेच अतुल सावे आणि विजय वडेट्टीवार नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
जी
आपण बघतो तर जो मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे ओबीसी समाजामधून ते रद्द करावं अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे आणि ते लिखित स्वरूपात
जी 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 नक्कीच ओबीसींच्या मागण्या नेमक्या काय आहेत हे पण आपण प्रेक्षकांना दाखवूयात. मनोज, आपण असेच जोडलेले राहा, आपण ओबीसींच्या नक्की मागण्या काय आहेत ते पाहूयात. इतरांना आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नये. ओबीसींचं 29% आरक्षण अबाधित राहील याची लिखित शाश्वती द्यावी. राज्यातील कुणबी नोंदी वाटप सुरू आहेत त्या लागलीच थांबवाव्यात. कुणबींना देण्यात आलेली ती प्रमाणपत्र रद्द करावीत अशी मागणी ओबीसींनी केली आहे. ओबीसी आणि सगळ्या सोयऱ्यांबाबत राज्य सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट करावी. तर मनोज, आपण ओबीसींच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे पाहिलं, या संदर्भात चर्चा होऊ शकते, नक्की काय घडेल?
नक्कीच आपण मिळतो या आता बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये जे मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे ओबीसी समाजातून ते रद्द करण्याची मागणी लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे. आणि गेल्या 8 दिवसापासून लक्ष्मण हाके हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत आणि आपण म्हणलं ते जे कुणबी समाजाचे 54 लाख नोंदणी भेटले ते रद्द देखील करावं अशी देखील मागणी केली जाते. सगळे सोयऱ्यांबाबतची मागणी देखील रद्द करावी अशी मागणी सरकारकडे लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे.
जी
तर त्यासाठी उपमुख्यमंत्री यांनी देखील आता थोड्याच वेळापूर्वी सांगितलं जे या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही अशी आम्ही दक्षता घेऊ. तसंच आपण म्हणतो कायद्याप्रमाणे हे दोन्ही समाजाचे प्रश्न आम्ही सोडू असं देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघतो या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये दोन्ही समाजांचे तोडगे कशाप्रमाणे सोडवले जातात सरकारकडून हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी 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 मनोज, नुकतीच या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
सरकार काय निर्णय
साधारण किती वेळ ही बैठक चालेल आणि बैठकीनंतर काय चर्चा झाली या संदर्भात काही पत्रकार परिषदेतून माहिती मिळणार आहे का? काय कानावर येत आहे?
नक्कीच आपण बघतो थोड्याच वेळापूर्वी या बैठकीला सुरुवात झाली, पण ही बैठक किती तास चालेल हे अद्याप काही सांगू शकत नाही, कारण की जे ओबीसी समाजाचं शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झाले त्यांच्या मागण्या ज्यापर्यंत पूर्ण होत नाही, सरकार त्यांना आश्वासन देत नाही त्यापर्यंत ते या बैठकीमध्ये ही बैठक सुरूच राहणार आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यावरती ही बैठक बैठकीमध्ये काय निर्णय घेतले जातात हे देखील पाहण्यात येते. पण आपण बघितलं या बैठकीनंतर पत्रकार परिषद होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे आणि आपण बघितलं जे शिष्टमंडळ आहे ते या ठिकाणी पत्रकारांशी संवाद देखील साधणार अशी देखील माहिती मिळत आहे. पण अद्यापही आता बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये काय निर्णय लागते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की लक्ष्मण हाके गेल्या 8 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाला जे देण्यात येणारे ओबीसी समाजामधून आरक्षण ते रद्द करण्याची मागणी लक्ष्मण हाके यांची केली जात आहे.
जी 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 मनोज, आपण असेच जोडलेले राहा, आपल्याकडनं वेळोवेळी या संदर्भातली माहिती घेतच राहू. दरम्यान पंकजा मुंडे यांनी एक ट्विट केलेलं आहे. मुंडेंनी काय ट्विट केलेलं आहे पंकजा मुंडे यांनी, आपण ते पाहूया. तुम्ही असेच जोडलेले राहा. तर पंकजा मुंडे यांचा ट्विट आपण पाहतोय. आंदोलन कसे करावे, सालस, अभ्यासपूर्ण आणि भावनांना हात घालताना, मुद्दा मांडताना घटनेबद्दल आदर ठेवणे शिकायचे असेल तर वडीगोद्रीमध्ये पहा, वहारे वहा, असं ट्विट पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. लक्ष्मण हाके यांच्या समर्थनासाठी पंकजा मुंडे यांचं हे ट्विट आपण पाहतोय. आंदोलन कसे करावे, सालस, अभ्यासपूर्ण आणि भावनांना हात घालताना, मुद्दा मांडताना, घटनेबद्दल बोलताना आदर ठेवणं शिकायचं असेल तर वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांचं जे आंदोलन सुरू आहे गेल्या 8 दिवसांपासून ते पहा, असं म्हणत लक्ष्मण हाके यांना शाबासकी दिलेली आहे पंकजा मुंडे यांनी. गेल्या 8 दिवसांपासून वडीगोद्रीमध्ये आंदोलन सुरू आहे आणि याच आंदोलनासंदर्भात लक्ष्मण हाके यांनी केलेल्या आंदोलनासंदर्भातलं ट्विट आता सध्या समोर आलेलं आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, पंकजा मुंडे यांनी लक्ष्मण हाके यांचं कौतुक केलेलं आहे. गेल्या 8 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, मात्र एकही चुकीची घटना घडलेली नाहीये. तेच जर आपण मराठा आंदोलनासंदर्भात जर पाहिलं असेल तर पहिल्या 2-4 दिवसांमध्येच अनेक ठिकाणी वादावादी झाली होती, दगडफेक झाली होती, जाळपोळ झाली होती आणि त्यामुळेच पंकजा मुंडे यांनी हे ट्विट केलेले. आता याचे परिणाम कशा पद्धतीचे असू शकतात?
नक्कीच आपण बघितलं पंकजा मुंडे यांनी आता ट्विट केलेलं आहे, पण आपण बघितलं मराठा समाजाकडून देखील मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनामध्ये देखील आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला आणि तो मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं वादाचा ठरलेला होता. आणि त्यानंतर आता जे लक्ष्मण हाके यांनी देखील आंदोलन केलेलं आहे ओबीसी समाजासाठी आणि त्यासाठी पंकजा मुंडे यांनी ट्विट करत लक्ष्मण हाके यांची बाजू घेतलेली आहे. त्यांनी जे मुद्देसूद माहिती देताना कोणतीही आपण बघितलं कोणती बाचाबाची न करण्याची देखील त्यांनी याबद्दल सांगितलं आहे. आणि आपण बघितलं मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश देखील झालेला आहे. त्यासाठी त्यांनी मंत्र्यांची बंदी देखील गावागावी मध्ये केलेली होती आणि त्याच्या समोर उलट बघितलं तर आता पंकजा मुंडे यांनी जे लक्ष्मण हाके आंदोलनाबद्दल त्यांचं समर्थन केलं, त्या या कुठेतरी आता बाजूसाठी मराठा समाज काय आपली बाजू मांडते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं ठरणार आहे. पण आता ओबीसी समाजाची बैठक ही सुरू आहे, त्यामध्ये काय तोडगा निघतं देखील तेवढं पाहणं गरजेचं आहे.
जी जी या बैठकीला पंकजा मुंडे यांच्यासह छगन भुजबळ असे नेते, ओबीसी नेते उपस्थित आहेत प्रामुख्याने.
तेजल,
आणखीन कोण महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि मराठा आरक्षणासंदर्भात बाजू मांडण्यासाठी काही इथे नेते वगैरे आलेले आहेत का?
नक्कीच आपण बघितलं या ठिकाणी ओबीसी समाजाचे शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झालेले आहे सह्याद्री अतिथीगृहावरती आणि आपण बघितलं या ठिकाणी छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, तसंच अतुल सावे आणि आपण बघितलं विजय वडेट्टीवार या ठिकाणी नेते या ठिकाणी उपस्थित झाले. अजून काही नेते या ठिकाणी यायला सुरू झालेले आहे. या ठिकाणी आता बैठकीला देखील सुरुवात झाली आहे, नेते या ठिकाणी येतात देखील आहे. पण आपण बघितलं या ठिकाणी ओबीसी समाजाला जे मराठा समाजाला जे आरक्षण देणार आहे ओबीसी समाजामधून ते रद्द करण्याची मागणी केलेली आहे आणि ते लिखित स्वरूपात मागणी सरकारने आम्हाला द्यावी अशी मागणी लक्ष्मण यांनी केलेली आहे.
जी
त्यालाच आम्ही हे आंदोलन मागे घेऊ अशी लक्ष्मण हाके यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सरकार
मनोज, अगदी काहीच वेळापूर्वी वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांची पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये ते म्हणाले की आमचा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाहीये, मात्र त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नका, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका. तर या संदर्भात काही निर्णय होऊ शकतो का? त्यासोबतच सगळ्या सोयऱ्यांसंदर्भातही त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आतापर्यंत जे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे मराठ्यांना ते सर्व प्रमाणपत्र रद्द करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर या प्रमाणपत्रासंदर्भात नक्की काय तोडगा निघू शकतो आजच्या या बैठकीतून?
नक्कीच आपण बघितलं मराठा समाज हे आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यासाठी त्यांनी ओबीसी समाजामधून आम्हाला आरक्षण द्या, त्यासाठी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी देखील या शोधण्यात आलेल्या होत्या आणि आपण बघितलं 54 लाख नोंदणीप्रमाणे आरक्षण हे देण्यात आलेलं होतं. पण हे आरक्षण रद्द करण्याची मागणी लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे.
जी
तर सगळे सोयऱ्यांची जी उल्लेख आहे तो देखील मागे घेण्यात लक्ष्मण हाके यांनी सांगितलं आहे. पण आता सरकार आणि यामध्ये देखील जे नोंदणी आरक्षण जे नोंदणी दिलेली आहे ते मागे घेण्याची मागणी देखील लक्ष्मण हाके यांनी पत्रकार परिषदमध्ये केलेली आहे. आणि आपण म्हणत आता ही जी सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक सुरू आहे, या बैठकीमध्ये सरकारकडनं काय निर्णय घेण्यात येते हे पाहणं गरजेचं आहे. कारण की सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे की दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही अशी दक्षता आम्ही घेऊ, तसेच दोन्ही समाजाचे प्रश्न सोडू अशी सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे.
जी
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये काय निर्णय होतो हे महत्वाचं पाहणं गरजेचं आहे. ओबीसी समाजाला किती टक्के आरक्षण, ओबीसी मराठा समाजाला जे आरक्षण दिलं जात आहे ते ओबीसी समाजामधून न देता अजून कोणत्या पद्धतीने आरक्षण हे देण्यात येते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. पण आता जो मागणी लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे आणि त्यासाठी आता सरकार काय निर्णय घेते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
जी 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 मनोज, आपण या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.
तेजल.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
तर आपल्यासोबत आता आमचे प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, आपल्याकडे काय अपडेट आहे सध्याची?
नक्की त्याच्यात जर पाहिलं आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते आज लक्ष्मण हाके यांच्या भेटीला आलेलं होतं आणि लक्ष्मण हाके यांची भेट घेतल्यानंतर तुमचं शिष्टमंडळ जे आहे ते आम्हाला मुंबईला पाठवा अशी मागणी जी आहे ती सरकारच्या शिष्टमंडळाने केली होती.
जी जी
त्यानंतर या ठिकाणून जे आहे 6 जणांचं शिष्टमंडळ जे आहे ते या ठिकाणून तिकडे गेलं होतं. त्यानंतर आता मुंबईला ते शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची बैठक देखील सुरू आहे आणि या शिष्टमंडळ त्यांची चर्चा करणार आहेत. मात्र मराठा समाजाला ज्या ओबीसीचं आरक्षण देण्यात येणार आहे त्या कसं आरक्षण देण्यात येणार नाही, मराठा समाजाला कसा धक्का बसणार नाही हे जे आहे ते लेखी आश्वासन द्या अशी मागणी घेऊन जे सरकार हे शिष्टमंडळ जे आहे त्यांचं ते त्या ठिकाणी गेलेलं पाहायला मिळालं आहे. आणि त्यामुळे आता त्यांची मागणी जी आहे ती आता ओबीसी आरक्षण बचाव यासाठी आहेत आणि त्यामुळे आता मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्यानंतर आमचं आरक्षण हिसकावलं जाईल असा आरोप जो आहे तो ओबीसी बांधवांकडून केला जात आहे. त्यामुळे आता हे उपोषण सुरू आहे. आज त्या उपोषणाचा 9वा दिवस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर बघितलं तर आता लक्ष्मण हाके असतील किंवा त्याचे समर्थक असतील आता सध्या आक्रमक झाल्याचे पाहायला देखील मिळत आहे. वारंवार जर बघितलं तर मागील 2 दिवसापासून जर बघितलं अनेक ठिकाणी रस्ता रोको करण्यात येत आहे, गावबंदी करण्यात येत आहे, तर अनेक ठिकाणी जे आहे गावांना कडकडीत बंदचे हाक देखील ओबीसी बांधवांकडून करण्यात येत आहे.
जी
मात्र आज सरकारची बैठक सुरू आहे, त्या बैठकीमध्ये आता शेवट निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्यावेळेस लेखी आश्वासन सरकार देणार आहे ओबीसीला आरक्षणाला धक्का लागणार नाही, आज याचं लेखी पत्र जे आहे ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना दिल्यानंतर ते त्यांचे उपोषण सोडण्यास तयार आहे. मात्र आता सरकार यांना लेखी आश्वासन देणार आहेत का हे पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. तेजल,
जी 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 विजय, काही वेळेपूर्वीच पंकजा मुंडे यांनी कौतुक केलेले लक्ष्मण हाके यांनी केलेल्या आंदोलनाचं, कारण की गेल्या 8 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, आजचा 9वा दिवस आहे, मात्र कोणताही गैरप्रकार झालेला नाहीये. पत्रकार परिषदेतून बोलताना सुद्धा हाके हे अतिशय अभ्यास करून बोलतात आणि कोणत्याही प्रकारचा चुकीचा शब्द त्यांच्याकडून निघत नाहीये. तर आपण त्या आंदोलनातच आता उभे आहात, नक्की कशी परिस्थिती आहे आंदोलकांमध्ये?
नक्की जर बघितलं तर लक्ष्मण हाके यांच्याकडून आतापर्यंत जे आहे ते कुठलाही आरोप करण्यात आले नाही, फक्त सरकार आणि जरांगे या दोघांवरतीच आरोप जे आहे त्यांच्यावरून करण्यात आले होते. मात्र यावरती पंकजा मुंडे यांनी देखील ट्विट केलं होतं. 2 दिवसा 4 दिवसापूर्वी जर बघितलं तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघे देखील या ठिकाणी दाखल झाले होते, त्यांची भेट घेतली होती, प्रकृतीची काळजी करण्याचं आवाहन त्यांना केलं होतं. मात्र थोड्या वेळापूर्वी जर बघितलं तर पंकजा मुंडे यांनी देखील लक्ष्मण हाके यांनी देखील पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये तुम्ही जरांगेंना जे आहे त्यांनी थेट आरोप केले होते, तुम्ही मुंडे भावांना टार्गेट करू नका, तुम्हाला काय चर्चा करायची माझ्या समोर करा, चर्चा समोर मी तुम्हाला प्रत्युत्तर देण्यास तयार आहे, या जर चर्चा केली सोल्युशन होऊ शकतं असं देखील जे आहे हाके यांनी म्हणलं होतं.
जी
त्यामुळे चक्क त्यांनी जर बघितलं तर जरांगेंनाच आता जे आहे ते त्यांच्या समोर चर्चेसाठी बसवण्याचं आव्हान जे आहे ते त्यांनी केलं होतं. त्यामुळे आता याकडे जर बघितलं तर त्यामुळे पंकजा मुंडे यांनी कदाचित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या कौतुक केलं असावं.
जी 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 विजय, आपण या संपूर्ण आंदोलनावर असंच लक्ष ठेवून राहा, आपल्याकडनं वेळोवेळी या संदर्भातली अधिकची माहिती घेतच राहू.
तेजल.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर सह्याद्री अतिथीगृहावर बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित आहेत यावर आपण एक नजर टाकूयात.
तर बैठकीमध्ये मंत्री छगन भुजबळ, भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, मंत्री धनंजय मुंडे उपस्थित आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, ओबीसी नेता प्रकाश शेंडगे, मंत्री अतुल सावे, मंत्री गिरीश महाजन. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर बैठक सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर ओबीसींच्या आरक्षणासंदर्भात आणि मराठा आरक्षणासंदर्भात महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे.